हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मी पण तशी मस्त मजेतच आहे. पण काय आहे, सकाळी लवकर उठायचं बोलले ना की सगळे मज्जा बिज्जा सगळी बाजूला राहते. <laughs> तर इथे मी सकाळी ना 4:30 म्हणजे 4:45 झाले होते, मी उठलेली आहे. आणि इथे मला आज खूप मोठी ऑर्डर म्हणजे मला इथे बनवायचे आहेत 100 पोळ्या. पोळ्या म्हणजे पुरणपोळ्या नाही, 100 चपात्या बनवायच्या आहेत मला. आणि त्या पण घडीच्या घडीच्या बोलल्या चपात्या ना तर खूप मोठा टास्क आहे, कारण का मी घडीच्या चपात्या मोस्ट ऑफ बनवत नाही. सगळ्यांना हाय. तर इथे मी ना घडीच्या चपात्या मोस्ट ऑफ बनवत नाही, आपल्या साध्याच पोळ्या मी बनवते. ते पण खूप छोट्या असतात माझ्या, अशा ना फुलके ना मोठ्या चपात्या, अशा अशा पद्धतीने माझ्या चपात्या म्हणजे तुम्ही बघितलंच असाल रेग्युलर की मी किती साईजच्या आणि कशा चपात्या बनवते, किती म्हणजे ते एकदम पातळ वगैरे असतात. तर इथे ना मला आज सकाळ सकाळ उठून ना मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं एका टोपामध्ये ना, म्हणजे जसं जमेल तसं तसं मळून मळून मी मोठ्या टोपामध्ये ठेवलं होतं. आणि नंतर मग ना थोडं थोडं असं हुंडा घेऊन ना तेल लावून त्याला परत चांगलं एकदा मळून घेत होती. अशा प्रकार करून करून ना माझे फक्त किती तरी पण हे फक्त 75 मला चपात्या म्हणजे मोठे पराठेसारखे बनवायचे होते. असे त्यांना घडीच्या पोळ्या बोलल्या. ॲक्च्युली मला हे ना ऑर्डर द्यायची होती, ज्या खानदेशी ताई आहेत ना त्यांना द्यायच्या होत्या, म्हणजे त्यांचा बिझनेस आहे. मी तुम्हाला मागे बोलली होती ना की मला पोळ्यांची वगैरे अशी ऑर्डर असते, फक्त त्या देतात, मग आम्ही दोघी मिळून पूर्ण करतो. त्या ज्या भाज्या आणि किंवा त्यांची ना काहीतरी कढी वगैरे जी बनवण्याची पद्धत आहे ना ती त्यांच्या पद्धतीने भाजी आणि वरण वगैरे किंवा जी कढी वगैरे बनवायची त्यांच्या पद्धतीने बनवतात. आणि मला मोस्ट ऑफ भाकरी किंवा अशा मोठ्या मोठ्या घडीच्या पोळ्या किंवा पुरणपोळ्या असं काय असेल ना, किंवा भरपूर साऱ्या अशा पुऱ्या असतात. मागच्या टायमाला पण मी पुऱ्या दिल्या होत्या त्यांना, 120 काहीतरी पुऱ्या दिल्या होत्या. तर असं काय असेल ना तर त्या माझ्याकडे देतात. आणि भाजी वगैरे त्यांच्या पद्धतीने जे बनवायचं असतं, वांग्याचं भरीत किंवा कढी असते एक दह्याची वेगळ्या पद्धतीची कढी असते ती खानदेशी, त्या सगळ्यांना ते बनवतात. तर इथे मस्तपैकी ना माझ्या इथे घडीच्या पोळ्यांचं मी खूप ट्राय करते. म्हणजे मी पहिला माझे ते ट्रायंगल म्हणजे ते पूर्ण ना असं आपण पराठे कसे बनवतो त्रिकोणी पराठे, तसेच माझे मोस्ट ऑफ येतात. <laughs> माझे ना गोल होत नाही. मग मी काय करते, खूप त्याला ना असं फोल्ड केल्याच्यानंतर ना खूप गोल करण्याचा प्रयत्न करते. हाताने पहिला दाबून दाबून घेते, ते हुंडा असतो तो, आणि नंतर मग त्याला लाटायला सुरुवात करते. <laughs> मी खूप त्यांना सांगितलं आहे पण की ताई मला ना घडीच्या पोळ्या बनवायची जास्त प्रॅक्टिस नाही आहे, मी बनवून देईल. पण मी मधी मधी मग त्यांना सांगितलं की मी असं जो लांब हे करून त्याच्यामध्ये फक्त 2 फोल्ड असतात ना अशा चपात्या दिल्या तर चालतील का? तर त्या मला बोलल्या होत्या हो चालतील, पण मोस्ट ऑफ मला असे ना मध्ये तेल लावून असे फोल्ड करून किंवा आपण गोल फिरवून हुंडा बनवतो ना, तसं पण मध्ये मध्ये मी तशा पण केलेल्या आहेत, तसं पण चालेल, पण मला मध्ये तेल लावून पोळ्या बनवून द्या. मी बोलली ठीक आहे चालेल, पण मी एकदम कंपल्सरी हे बघा असं जे अशा प्रकारे पण मी केल्या होत्या पोळ्या, की बघा असं फक्त फोल्ड मारलं होतं, त्रिकोणी घडी करतात ना तसं नव्हतं, मग तशी मध्ये मध्ये मी करत होती आणि असे पण करत होती. परत तेल लावून गोल करून मग मध्ये तेल लावून तशा पण करत होती. <laughs> मी किती तीन प्रकारच्या मी ह्या चपात्या बनवलेल्या आहेत, त्यांना सांगितलेलंसुद्धा, पण त्या बोलल्या की नाही चालेल, कारण का माझ्याकडच्या भरपूर वेळा चपात्या गेलेल्या आहेत आणि कधी त्यांची कंप्लेंट म्हणजे त्यांच्याकडे कधी कंप्लेंट नव्हती आलेली माझ्याबद्दल की चपात्यांबद्दल, की चपात्या अशाच असतात तशाच असतात. आपलं काम व्यवस्थित असेल ना तर कधी कुठली गोष्टीची कंप्लेंट येतच नाही. तर इथे माझ्या ना चपात्या देत असताना, त्यांच्या चपात्या बनवत असताना माझे अजून तुम्हाला एक सांगितलेलं ना की रेग्युलर माझी 20 चपात्यांची ऑर्डर असते, तर ती पण मला बनवून त्यांना द्यायची होती. तर ती पहिला मी त्यांना बनवून दिलेली आहे 8 वाजता आणि ह्या पोळ्या मला द्यायच्या होत्या 9 वाजता. तुम्ही बघितलं असाल की किती ढीग लागला होता म्हणजे ह्या पोळ्यांचा. पूर्ण माझा लिटरली फक्त 75 चपात्या झाल्या होत्या. त्याच्यामध्ये माझ्या चपात्यांना सॉरी तवा आहे ना असा बघा पूर्ण करपून गेला होता, काळा कुट्ट झाला होता. मला भीती वाटत होती की फक्त चपात्या जास्त करपणार तर नाहीत ना ह्या तव्यामुळे, पण नाही, माझ्या सगळ्या चपात्या व्यवस्थित झाल्या. आणि नंतर मी हा तवा घासायच्या टायमाला पण ना मस्तपैकी छान माझा चकचकीत तवा पण निघाला होता. बघा केवढ्या मोठ्या पोळ्या, माझा पोळीपाट पूर्ण भरून जातो याने जर अशा पोळ्या मी लाटल्या तर. आणि माझ्या घरात रेग्युलर चपात्या अशा होत नाहीत. माझ्या कशा रेग्युलर चपात्या आहेत ना अशा छोट्या आणि पातळ असतात, म्हणजे फुलके पण नाही आणि चपाती अशी मोठी मोठी घडीची पण नाही. घडीची चपाती जे तेव्हाच बनते जेव्हा असे पराठे वगैरे बनवायचे असतात ना तेव्हाच फक्त बनते, पण तेव्हा कसं शेप चेंज झाला तरीही चालतो. तर इथे पण मी तुम्हाला दाखवते बघा की पोळी केवढी जाड, म्हणजे लिटरली असं मला वाटत होतं की मी पराठेच बनवते ना, इतक्या जाड साईजमध्ये माझ्या पोळ्या इथे बनवत होत्या. हे बघा तिसरा प्रकार मी हा असा बनवत होती, मध्ये तेल लावून मग गोल फिरवून घेत होती आणि त्याला असं दाबून <laughs> मग चपात्या लाटत होती. म्हणजे विचार करा किती डोकं लावून लावून मी करत होती माहिती आहे. <laughs> कारण का जेव्हा माझ्या घडीच्या पोळ्या बनवायच्या असतात ना तेव्हा एका साईडला ना तवा पण रिकामा होतो आणि मग तो खूप गरम व्हायला सुरुवात होते. ते इथे मी तुम्हाला दाखवत होते की किती जाड चपाती आहे. म्हणजे सांगते खरंच मला असं वाटत होतं की मी पराठे मोठे मोठे पराठे बनवते. तर इथे ना मस्तपैकी माझं एका साईडला काम चाललेलं आहे आणि दुसऱ्या साईडला मला मनोहर ना मदत करत होता. सगळ्या चपात्या फोल्ड वगैरे करून मस्तपैकी त्याने मला खूप मदत केली, म्हणजे माझ्या एकटीने हे झालंच नसतं. त्याने सगळं मोजून मोजून एका साईडला 15-15चे गट्टे करून ठेवलेले आहेत. आणि तुम्ही किचनवरती पसारा बघितला असाल, किती पसारा पडलेला, सगळीकडे पीठ पीठच झालेलं आहे. हे बघा इथे मस्तपैकी माझे इथे 15-15चे पोळ्यांचे गड्डे लागलेले आहेत. अजून मला इथे एका साईडला माझ्या चपात्या बनत आहेत. तर इथे मस्तपैकी सगळं झाल्याच्यानंतर ना आमची पॅकिंग वगैरे सुरू झालेली आहे आणि जवळजवळ मला ना 9 वाजता चपात्या द्यायच्या होत्या, त्याच्यासाठी माझी खूप घाई चाललेली होती. एक 75 चपात्या झाल्याच्या नंतर ना मला परत पीठ कमी पडलं, परत मी पीठ मळून मग सुरुवात केलेली आहे म्हणजे अजून 25 चपात्या बनवण्याची. तर इथे मी एका साईडला ना सगळं एक एक 10-10चं बंडल करून त्या साईडला टाकत होती आणि मनोला सांगत होती परत तू व्यवस्थित लावून जरा थंड झालं की परत व्यवस्थित लावून मग तू 15-15चे असे बंडल बनव.
कर लाव. Packing boy.
किती भरले हे सगळे? 15 15चे आहेत ना?
15 15. ते बाहेर तो ठेवलास ना तिकडे.
6 आहेत ना? 10च्या वरती बाबा दुसऱ्या. पण त्याच्यावरतीच ठेवते. पिशवी आपल्याकडे.
तिथून मग सफेदवाली घेऊन ठेवा, त्या काढून दे तुला तिथं.
कॉकरोच बिकरोच नाही ना?
ना.
नाही नाही, अशीच द्यायला लागेल ना तिला. बापरे, 5 किलो पीठ, 5 किलो पीठ आहे, 5 किलो पीठ, त्यात पाणी. इथे ना मला मस्तपैकी मनोहरने खूप हेल्प केलेली आहे आणि मी जेव्हा पोळ्या देऊन आली त्याच्यानंतर त्याने थोडंसं किचन वगैरे मला आवरून दिलेलं आहे. आणि मी परत घरी येत होती ना तेव्हा बघा इथे मस्तपैकी मांजराची पिल्लं किती छान खेळत होते.
हे खा खा, ते बाहेर जायचं नाही, बाहेर नाही जायचं. कुत्री आहेत ना तिकडे. नाही ग बाई, बाहेर नाही जायचं. ये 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 ये. म्याऊ.
बघितली ना मांजराची पिल, इतकी गोड आहेत ना, इतकी मस्त आहेत ना. ह्यांची मम्मी ना ऑफ झालेली आहे, म्हणजे मेली आहे ती. म्हणून ह्या लोकांना ना कोण पण जे बिल्डिंगमध्ये येता जाताना कोण पण खायला वगैरे देतात, दूध वगैरे घालतात, मग ते ती पितात. त्यातले ना शेवटची ती दोन मांजर आहेत ना, ते एकदम असे निर्जीव झालेले आहेत, कारण का त्यांना दूध वगैरे प्यायला मिळत नाही ना म्हणून. तर चला, घरी आल्याच्या नंतर ना माझं परत पीठ मळण्याचं काम झालेलं. मी तुम्हाला बोलली होती की मला परत 12 वाजता 20 चपात्या द्यायच्या होत्या. म्हणजे आज ना सकाळपासून माझं ना मी मनोहरला ना तेच बोलत होती की फक्त चपात्या की चपात्यांचंच काम चाललेलं आहे. आज मी 6 वाजल्यापासून जी उभी आहे ना, 5 वाजल्यापासून, तेव्हापासून मी फक्त चपात्यांचंच काम करते. <laughs> तर चला, असं आता ऑर्डर वगैरे घ्यायचं बोललं तर हे सगळं होतच असतं. तर इथे शॉर्टकटमध्ये मी ना खूप थकली होती रात्री पण, म्हणजे मला उशीर झाला होता थोडंसं झोपण्यासाठी. परत सकाळी मला लवकर उठायचं होतं. त्याच्यानंतर ना मी इथे फक्त ना एका साईडला बघा भात घातलेला आहे आणि दुसऱ्या साईडला मी फक्त ना साधं सिंपल आपलं अंड्याची कढी बनवणार आहे. माझ्याकडे वाटण तर तयारच असतं, तुम्हाला मी प्रत्येक वेळेला दाखवतेच की माझ्या डब्यामध्ये वाटण भरलेलं असतं. आणि असं वाटण मग तयार असेल ना तर मला खूप म्हणजे ह्या अशा टायमाला ना खूप उपयोगी पडतं ते. म्हणजे मला दुसरं काय दगदग वगैरे होत नाही. आता व्हेजचा टाईम असला असताना तर मी एखादी आमटी वगैरे अशीच वाटण घालून म्हणजे डाळ बटाटा वगैरे असतं ना, ती वाटण घालून मी छान असं ते बनवते किंवा कडधान्याची आमटी बनवते. तर आज ना शुक्रवार असल्यामुळे मग मी अंड्याची कढी बनवते. तर इथे मस्त आपली साधी सिंपलच कांदा लसणाची वगैरे फोडणी घातलेली आहे, बेसिक मसाले घातलेले आहे. 3-4 दिवसापूर्वी पण मी अंड्याची कढी बनवलेली होती, तेव्हा पण मी तुम्हाला दाखवलं होतं की मी अंड्याची कढी कशी बनवली ना. तर आता मी त्याच पद्धतीने अशी अंड्याची कढी बनवलेली आहे. अंडी बॉईल करून घेतलेली आहेत आणि मध्ये त्याला 2 कट करणार असे आणि एकच बटाटा घातलेला, त्याला बारीक कट करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे मी 2 भाग करणार आहे अंड्याचे आणि जी कढी बनवलेली आहे म्हणजे जे कालवण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये घालणार आहे सगळे अंडी असे 2-2 भाग करून आणि त्याच्यानंतर बटाटा घालणार आहे. याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे काय घालणार नाही, कारण का मला खूप अशी जास्त बनवायची नव्हती, फक्त दुपारपर्यंतच मला होईल ना असं बनवणार होते. तर इथे एका साईडला मी सकाळी आयुषला फ्राईड राईस वगैरे बनवून दिलं होतं, म्हणजे त्याला टिफिनमध्ये किंवा खाण्यासाठी असं फ्राईड राईस बनवलेलं थोडंसं, तर ते पण होतं. तर मी बोलले की आता परत मग खूप म्हणजे ते पण उरलं जातं, परत मग अंडाची कढी ती पण उरली जाते, परत संध्याकाळी मला तीच खावी लागणार. त्याच्यासाठी ना मी आता पुरती जेवढं होईल ना तेवढंच अंड्याची ही कढी बनवणार आहे. एका साईडला भात घातलेला आहे आणि चवीप्रमाणे आता अंड्याच्या कढीमध्ये मीठ वगैरे घातलेलं आहे आणि ते एका साईडला कोथिंबीर कापून ठेवलेली आहे की जेणेकरून अंडा कढी उकळी वगैरे चांगली छान आली की मग मी त्याच्यामध्ये घालेन. तर इथे एका साईडला ना अंड्याची कढी मी जी बॉईल करायला ठेवलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडला किचन कट्टा वगैरे क्लीन करून थोडासा इथे भांडी पडलेली आहे. सकाळपासून मी भांडी घासलीच नव्हती, जेवढी होती नाश्त्या पाण्याची वगैरे सगळी ती तशीच होती. आयुषला मी हे दिलं होतं, फ्राईड राईस वगैरे बनवून दिला होता. त्याचं पॅन वगैरे सगळं तसंच होतं आणि ते मला ॲक्च्युली मध्ये टाईम जरा पण मिळालेला नाही आहे. त्यामुळे ना मग मी ती भांडी तशीच साचून साचून एका साईडला ठेवलेली आहेत आणि त्याच्यानंतर आता मी एकदा सगळी घासायला घेतलेली आहेत. पण काय होतं, एवढं सगळं करायचं एकदम बोललं ना तर खरंच होत नाही. स्टेप बाय स्टेप जसं होईल ना तसं आपण आरामात करायचं. पण हे मात्र आहे की मी ब्रेक अजिबात घेत नाही. म्हणजे जरासं मी अगदी चहा पण उभ्या उभ्या प्यालेली आहे. फक्त एक 10 मिनटं मी बसली आणि चहा चपाती खाल्ली होती, तेवढाच एक मध्ये ब्रेक घेतला होता. कारण का जर कंटिन्यू व्यवस्थित कामं करत राहिली ना की त्याच्यानंतर ना कामं पण लवकर होतील आणि मग एकदमच दुपारी व्यवस्थित आराम करायला पण मिळेल. त्याच्यासाठी ना मग मी न बसताना सगळी कंटिन्यू कामं करून घेतली होती. आणि ते बघा तुम्ही, मस्तपैकी छान असं अंड्याचं कालवण माझं तयार झालेलं आहे आणि बाकीची सगळी कामं वगैरे पण माझी झालेली आहेत. अजून तरी पण माझी थोडीशी भांडी घासायची बाकी आहेत हे बघा. कारण का मध्ये अंडा चांगलं म्हणजे झाले होते, 10 मिनटं झाले होते, तर मी बोलले आता अंड्याचं म्हणजे कालवण कोथिंबीर घालून बंद करून घेते. तर चला आता ना इथे तुम्हाला मी बाय बोलते, पण माझा साबणाचा हात आहे ना मी पहिला स्वच्छ धुते आणि मग तुम्हाला बाय करते. आणि आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मी आता व्लॉग इथेच थांबवते. परत भेटूया आपण नवीन व्लॉगसोबत उद्या. बाय.